बिग बॉसला हवे होते घरामध्ये दोन कॅप्टन, पण घरच्यांनी त्यांना एक पण कॅप्टन दिलेला नाही. म्हणजे गेममध्ये काय चालू आहे काय नाही हे समजत नाही. ज्या प्रकारे कंटेस्टंट खेळत आहेत ना, ट्रस्ट मी, ज्या प्रकारे त्यांनी आजचा गेम खेळला ना, नुसता बोरिंग बनवून टाकलेला आहे गेम. गेममध्ये बिलकुल मज्जा आली नाही. बिग बॉस पाहायला आज मज्जा एवढी आलेली नाही, कारण ना जो इतका चांगला टास्क होता, अरे लढा ना, तुम्हाला टास्क दिला आहे, तुम्हाला कॅप्टन्सीचा मौका भेटला आहे आणि तुम्ही हां, आणि स्पेशली विशाल आणि राकेश जो त्यांचा गेम चालू आहे ना की man to man, man to man promise, शपथ शपथ, काय चालू आहे? लहान बाळ आहेत का तुम्ही? तुम्ही गेम खेळायला आलात का हे बोरिंग गेम बनवायला आलात ते नाही समजत आहे. म्हणजे एवढा एक्सपिरियन्स असून ना मला कितीही डझंट मॅटर की राकेश आणि विशालचे किती फॉलोवर्स आहेत, पण दोघाचा गेम झिरो आहे. बिलकुल पण गेम नाही. जो विशाल करतोय ना की डोक्याने डोक्याने डोक्याने, बट ब्रो हा गेम हिंदी गेम नाही, हिंदी बिग बॉस नाही की फिजिकली काहीच करायचं नाही. हा मराठी बिग बॉस आहे. प्रेक्षक टास्कवरती जज करतात, पर्सनॅलिटी बघून जज करतात. फक्त आपण बाहेरच डील करूया. विशालचं असतं की गेमच्या बाहेर डील करू किंवा फिजिकली आपल्याला काय करण्याची गरज नको. आणि सेम राखीचं पण तसं. आणि टास्कच्यामध्ये अगोदर गेम चालू होण्याच्या अगोदर राकेशचं चालू होतं की फेअर खेळूया आपण, फेअर खेळूया, आम्ही तर सुरुवात नाही करणार, आम्ही फेअर खेळणार, फेअरचे नारे लावणारे. टास्कमध्ये त्यांच्या टीममधल्या लोकांनी सुरुवात केली आणि प्रभूने गेम चालू झाला तो राऊंड आणि प्रभूने सगळं लपवून टाकलं, तिकडे बाजूला जाऊन लपवून टाकलं, जे की लपवण्यासाठी सक्त मनाई होती. आणि दीपाली त्यांनी अगेन ते त्यांच्या शर्टमध्ये घातलं आणि त्यांनी नंतर किंवा झाल्यानंतर ते दाखवलं त्यांनी. तो राकेश शपथ घेऊन सांगतो की आमच्या टीममधलं कोणीही लपवलेलं नाही, हे राकेश शपथ घेऊन सांगतोय. आणि ह्यांच्या गेमच्या मध्येच ह्यांचं काय चालू आहे माहिती आहे, विशाल आणि राकेशचं गेमच्या मध्येच चालू आहे की आपण डील करूया, आपण फेअरली खेळूया. त्यांच्याकडे एक, त्यांनी दोन लपवले होते, ह्यांनी एक लपवलं होतं आणि यांचं फेअरली चालू होतं की आपण फेअरली खेळूया, मॅन टू मॅन प्रॉमिस. अरे काय चालू आहे तुमचं मॅन टू मॅन प्रॉमिस? अरे रुचिता परवडली की, अरे असलं फालतू गेम खेळतायत आणि ऑडियन्सला एकदम चिडचिड करायला लावतायत. बट त्यांचं ज्यावेळेस ते चालू होतं ना की मॅन टू मॅन प्रॉमिस, हसायला आलं. Man to man promise, player खेळाडू कसा असतो, गेमच्या बाहेर डील करत नाही खेळाडू कधी, गेममध्ये खेळतो, भले तो हारलेला असू द्या, तो जिंकलेला असू द्या, त्याला काही फरक पडत नाही. त्याला फक्त फरक पडतो की आपण काय खेळलेलो आहोत, आपण काय कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे गेमसाठी, गेमच्या रिस्पेक्टसाठी. दोन कॅप्टन सोडा, एक पण कॅप्टन भेटला नाही बिग बॉसला. आणि ज्या प्रकारे बिग बॉसने चार संचालक तर आणि तन्वी आणि हा गेम चालू होत असतो त्यांचं ते मॅन टू मॅन प्रॉमिस चालू असतो, मध्येच रुचिता येऊन ते मोडून टाकते. आणि मला ॲक्च्युअलमध्ये ती गोष्ट आवडली. अरे काय तर लहान मुलांसारखे तुम्ही गेम खेळताय की डील करूया, आणि रुचिताने मोडलं ते एक मला चांगलं वाटलं. आणि प्रभूने लपवलं होतं आणि त्याने ते काय वापस देणारच नव्हते आणि तसंही काय फरक पडणारच नव्हता. असं जिंकण्यापेक्षा नाही जिंकलेलं बरं. एक्झॅक्टली हे बाहेरच डील करतायत आणि यांचं मॅन टू मॅन झालं. अरे खेळा ना, खेळणे तुम्ही खेळायला आलात का इथं डील करायला आलात? तर इथं हे झालेलं आहे. त्याच्यानंतर सगळेजण ते त्यांना संचालक डिसिजन दिला, संचालक काय डिसिजन देणार नव्हता. त्याच्यानंतर तन्वीने खूप स्मार्टली सगळी प्लॅनिंग, सगळे जो ब्लेम आहे ना तो त्यांच्यावरती टाकला की संचालक तर मान्य करणारच नव्हते, ते ना असे करणार होते की आपण चोरी, त्यांनी दोन चोरलेत आणि आपण एक चोरले तर आपण त्यांच्या बाजूने डिसिजन देऊया. ही तिने मनाच्या कहाण्या सांगितलेल्या आहेत. कारण तन्वी मला सांगा, रोशनदादा अनुश्री म्हटल्या की त्यांनी दोन चोरलेत, ह्यांनी एक चोरलेत, ह्याच्यावरती तन्वीनं मान्य केलं असतं. तन्वी काय बोलली असती की चोरी चोरी असते, एकदा केली दोनदा केली, चोरी चोरी असते, त्यामुळे मला मान्य नाही, एकमत होणार नाही, विषय संपला. दिव्या पण बोलली असती विषय संपला. तर ह्या गोष्टी त्यांनी केल्या असत्या, मान्य केलं नसतं. आता ते हारलेत म्हणून सगळा ब्लेम त्यांच्यावरती टाकते की संचालकाने असा डिसिजन दिला असता, हे झालं ते झालं. अगेन त्याच गोष्टी जे राकेशला भडकवण्याचा, त्यांनी खूप स्मार्ट प्ले करते, पण नकली लगेच दिसून येतं, प्रभूचा यूज करते, राकेशला त्यांच्या टीमच्या विरोधात भडकवते आहे, ह्या टीमसोबत पण चांगले गोडी गोडी राहते, विशालसोबत अनुश्रीसोबत प्रॉपर गेम खेळते, जे ऑडियन्सला समजतं. ऑडियन्स काय इथं काय लिहिलं आहे का, जसं दिव्याचं आज समजलं नाही, समजलं असेल. त्याच्यानंतर आपण पाहिलं की प्रभू आणि रुचिताचं भांडण चालू होतं. रुचिता त्याला बिलकुल पण आन्सर करतच नव्हती आणि प्रभू इतका वैतागला, इतका संतापला, तुम्ही पण लपवलं की आम्ही पण लपवलं की हे आणि ते, तुम्ही कसले त्याचे इशारे होते, खूप भडकला भाई हा. आणि तुम्ही घातलं की असं असं म्हणजे कसं घातलं की इथं म्हणजे काय, ठीक आहे जाऊ दे, पण काहीतरी तो बोलत होता ॲटलिस्ट. बाकीच्यांसारखं तो राकेश प्रभूला म्हणतो वेल प्लेट वेल प्लेट, चांगलं खेळलं. अरे त्याने खेळलं, त्याचा आवाज दिसला, तुझा कधी दिसणार आहे? तुम्ही पण हारलात ना ओंकार, तू पण हारलास ना, तुला तर फुटेजची गरज आहे. तो प्रभू छोटा एक्झॅक्टली छोटा म्हणायचं नाही, कारण तो ना छोटा आहे ना तो डम आहे, तो एकदम स्मार्ट प्लेअर आहे. त्याला कॅमेरासमोर कसं बोलायचं काय करायचं सगळ्या गोष्टी माहीत आहेत. तो कॅमेरासाठी भरपूर गोष्टी करतो, त्यामुळे तो खूप स्मार्ट आहे. आणि प्लीज कोणत्या प्रकारची सिंपती द्यायची गरज नाही त्याला, तो एक प्लेअर आहे. हारल्यानंतर तो रुचितासोबत भांडण करत होता, रुचिता त्याला फुटेज देत नव्हती, त्यामुळे ती इग्नोर करत होती आणि ती एकदम कामली गोष्टी हँडल करत होती असं म्हणू शकतो. पण प्रभूचा स्टँड मला आवडला, कारण हारला होता तर ते बोलत होतं ना, ॲटलिस्ट काहीतरी करत होता तो, बाकीच्यांसारखं वेल पेट असं नव्हता करत तो, असं मग खोटे घालून बसला नव्हता, तो करत होता कॅमेरासाठी असो स्वतःचा गुस्सा असो, तो करत होता आणि चांगल्या प्रकारे करत होता. रुचिता त्याचं चालू होतं, मध्येच मध्येच सागर दादा, प्रभू बाळा प्रभू, 5-6 वेळेस त्यांनी त्याला आवाज दिला असेल भाई, तो ऐकत नव्हता. तो तिकडे रुचितासोबत, हां तुम्ही पण लपवलं की इतक्या जोराने बोलत होता ना भाई तो किओस, म्हणजे जोराने कधी कधी इरिटेट होतंच तिथल्या माणसांना, आपल्याला नाही होत कारण आपल्याकडे रिमोट आहे, आपण म्यूट करू शकतो, आवाज कमी करू शकतो. त्या लोकांना सागर दादा त्याला प्रभू प्रभू हळू, पण त्याने काय ऐकलं नाही. आणि तो सागर दादा ॲज युजल ते चिडले की कमी आवाजात बोल, तू काय बोलतोय, तुला अरे रावा करतोय, काय रिस्पेक्ट आहे का नाही, हे ते ओरडायला लागले. आणि त्यांच्या दोघांचं थोडंसं चालू झालं. आणि इथे मग सगळे प्रभूच्या साईडून की नाही तू शांत बस, हे कर ते कर, हे सगळ्या गोष्टी होतात. इथे ना सागर दादाला पॉईंट होता की तो खूप मोठ्या आवाजात बोलतोय, पण तो तसाच आहे आणि तो खूप चालू इन्सान आहे, त्याला माहीत आहे गेम कोणाशी कसं आणि किती बोलायचं, त्यामुळे त्याला सांगण्याची गरज नाही. सगळे नंतर अनुष्का त्याला समजवते, नंतर बाकी तन्वी त्याला भडकवते, बाकी सगळे भडकवतात. त्यांच्या दोघांमध्ये खूप गोष्टी झाल्या की तो असं नाही बोलू शकत. आणि ते भाऊच्या धक्क्यामध्ये जे बोलतील ते बोलतील, हे ते प्रत्येक गोष्टीसाठी भाऊचा धक्का काढण्याची गरज नाही. तुम्ही एखादी गोष्ट बोलताय तर तुम्ही फर्म राहा ना त्याच्यावरती. त्या गोष्टी काढणं म्हणजे हे सगळं नकली फील होतं ना, की तुम्ही जे बोलताय की प्रत्येक स्टेटमेंट नंतर भाऊच्या धक्क्यामध्ये मला हे बोलतील ते बोलतील, मी सहन करू, मग ते नकली फील होतं. आणि सागर दादा जे बोलले ना की तुम्ही बोलले ना, तुम्ही त्याच्यावरती स्टँड राहा ना, मग फर्म राहा ना. पण नाही, नंतर ते जातात, कोण भडकवतं बघतो, हे करतो ते करतो, आणि जाऊन मग नंतर सॉर्ट पण केलं. आणि सरकॅझममध्ये कॉमेडीमध्ये भरपूर गोष्टी त्याला बोललेल्या आहेत, हे गोष्ट आपण मान्य करू शकतो. आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं की भरपूर लोक त्याला त्याच्याशी बोलतायत, त्याला समजवतायत आणि अरे त्याला समजवण्याची गरज नाही, तो खूप शातीर माणूस आहे, त्याला माहिती आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं विशाल आणि राकेश. विशाल गेलाय राकेशकडे आणि म्हणतो की मी तुझी पाठीमागे कधी डिसरिस्पेक्ट नाही करणार, तुझ्या फॅमिली करिअरवरून नाही बोलणार, हे नाही करणार, ते नाही करणार. आणि आपण ना असा गेम खेळू आणि आपण रिस्पेक्टफुली गेम खेळू, मॅन टू मॅन प्रॉमिस करूया. भाई सगळ्यात पहिलं ह्या दोघांना घराच्या बाहेर काढा. ह्यांचा काही गेम नाही, ह्यांना फक्त प्यादे पाहिजेत आणि स्वतःला राजा माणसासारखं राहायचं आहे. ह्यांना ना काय स्वतः मेहनत करायची नाही, ह्यांची पर्सनॅलिटी अशी आहे की ह्यांना मेहनत करायची नाही, ह्यांना फक्त आजबाजूला एक दोन लोकं पाहिजे जे त्यांचा जय जयकार करतील, तुम्ही खूप बेस्ट, तुम्ही खूप बेस्ट म्हणून. आणि जर ती लोकं नसतील ना तर ह्यांचं काहीच अस्तित्व नाही, झिरो अस्तित्व आहे. ह्यांना फक्त राजासारखं राहायचं आहे, लीडर बनून जगायचं आहे. आणि त्यांना ज्यावेळेस कोणी बोलतं की तुम्ही ह्या टोळीचा लीडर आहे, त्यावेळेस त्यांना भारी फिलिंग येते, कॉम्प्लेक्स येतो आणि त्यांना ती फिलिंगच पाहिजे. राकेश आणि विशाल दोघांना, दोघंही सेम टू सेम आहेत, पण विशाल जरा थोडासा डोकं चालवतो असं म्हणू शकतो. आणि ह्यांना ना ती मला ह्या कंटेस्टंटमध्ये ना भूकच दिसत नाही की बिग बॉस जिंकण्याची, बिग बॉस खेळण्याची. एक दोन कंटेस्टंट सोडून बाकी नुसतं पिकनिक करायला आलेले आहेत. ते करण आणि प्राजक्ताचं तर मला बिलकुल समजत नाही.
त्या कंटेस्टंटला त्यांच्या देशाच्या नावावरून नावं देत आहेत एकमेकांची, ती काय सोनवणे. अरे बाहेर आम्ही तेच बघितले ना, घरामध्ये तुझी रिअल पर्सनॅलिटी दाखवायची आहे. हे करणचं तर मला तो स्क्रीनवरती आल्यानंतर असं वाटतं की अरे आता काय करणार आपण, शो तर फॅमिलीसोबत बघतो ना, तर ह्या गोष्टी करायला नाही पाहिजेत करणने. रील्सचा मुद्दा वेगळा असतो की ते आपलं एक प्रोफेशन आहे, आपण त्या गोष्टी एक स्क्रिप्ट घेऊन करतो, पण तुझी रिअल जी पर्सनॅलिटी आहे ॲज अ करण इंडिव्हिज्युअल कसा आहे तो लोकांना पाहायचा आहे की तो घरामध्ये काय करतो काय नाही, ह्या गोष्टी रीलच्या व्यतिरिक्त ज्या गोष्टी तो करतो ना तो पाहायचा आहे. पण आता त्याला तेच करायचं, आता काय बोलू शकणार. आणि ते लोकांना बघून बघून बोर होतं, लोक इरिटेट होतात यार, असं वाटतं की यार काय करतोय हा. आणि त्याच्यानंतर आपण प्राजक्ता आणि त्यांचं ते पाठीमागे बिचिंग वगैरे करतात. त्याच्यानंतर एक मुद्दा झाला दिव्याचा अंड्यावरून, दिव्या आणि ओंकारचा, जो अरे लहान मुलांना समजलं की दिव्याने मुद्दामून तो मुद्दा उचलला अंड्याचा की मला त्याने हे केलं नाही, खाऊ दिलं नाही अंडा, त्याच्यावरून तिने एक shivi पण दिली, पण ओंकारने ती पण संधी घालवली. फुटेजसाठी ती गोष्ट होती जी लहान बाळाला पण समजली, पण ओंकारने त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवलेला आहे. तर या गोष्टी झालेल्या आहेत. मुद्दामून ते काढून काय फायदा झाला, दिव्याचा प्लॅन फ्लॉप झाला, काय ओंकार दिसलाच नाही. फिजिकली टास्कमध्ये त्याला त्याकडे मोका होता, तो मोका पण त्याने घालवला, त्याच्यामध्ये त्याने काय केलंच नाही. तिथे तो मॅन टू मॅन प्रॉमिस करत बसले की आपण फेअर खेळूया, स्वतः फेअर म्हणत कॅप्टनच झाला नाही बिग बॉसच्या घरामध्ये. आणि सेकंड डेला आपण पाहिलं की राकेश आणि दीपालीचा भांडण चालू झालं की तो राकेश बोलतो की हे खूप थँकलेस लोक आहेत, कारण त्यांना त्यांची कदरच नाही. मी दोन बोन्या, तेच गोष्ट मी दीपालीला दोन बोन्या एक बोनी दिली, बोनी दिली, एकच गोष्ट बाई लायक पूर्ण सीझन घालवणार आहे का? त्या बोनीचं कॅप्टन्सीसाठी पण नव्हती, बोनी राशनसाठी होती. म्हणजे ती बोनी पण रोशन दादाची होती अगेन सोडा. तर त्याच्यावरून दोघांचं थोडंसं आर्ग्युमेंट होत होतं. करण वगैरे बघायला खूप रेडी होत, तयार होता, पण थोडंसं आर्ग्युमेंट झालं त्यामुळे जास्त बोलू नाही शकणार. आणि तेच विषय की नॉमिनेशनमध्ये दिव्याला वाचवलं, हे वाचवलं आणि मला नाही वाचवलं, तर तो क्लिअरली बोला की दिव्या तुझ्यापेक्षा माझ्या जास्त जवळ आहे, क्लिअरली त्याने सांगितलं आणि ते विषय संपला असं म्हणू शकतो. एक गोष्ट झाली की प्रभू इथे ऑमलेट बनवत होता, तो ऑमलेट बनवत होता तन्वीसाठी. तन्वी इतका यूज करते त्याचा ना, तन्वीसाठी ऑमलेट बनवतोय. तो खूप स्मार्ट माणूस आहे असं म्हणू शकतो आपण. तन्वीला बिग बॉस वॉर्निंग करतायत की घरातल्या कोणत्याही कंटेस्टंटनी काम करायचं नाही. 10 वेळा वॉर्निंग दिली आहे तरी पण हा वॉर्निंग दिल्यानंतर पण हे करतोय, बनवतोय. आणि तन्वीला आणून दिलं महाराणीला. आतमध्ये जाऊन तो दिव्याला कसं बोलतोय, इतक्या जोराने बोलतोय आणि तिला इतक्या रूडली बोलतोय की ते तिला त्याच्यासाठी बनवून दे. तो तन्वीला बनवून दिला आणि तो म्हणतो तू खा, तू खा, तू खा, मी बनवतो.
स्वतःसाठी त्या दिव्याला बोलवतो एवढ्या रुडले. दिव्या पण यार का काम करते त्यांच्यासाठी संध्याकाळच्या 12-12 1-1 वाजेपर्यंत. अवघड आहे. अरे तुम्ही कंटेस्टंट आहात ना, तुम्ही सगळे सेलिब्रिटी आहात ना, तुम्ही तर फ्रीचं काम करायला तर नाही आलात. पण नाही, जाऊ दे, आता काय बोलणार. आता ते प्रभू खूप चालाक, त्याला ज्यावेळेस सांगत होता विचारतात की बाहेर जाऊन तू काय करणार, एक नॉर्मल इन्सान की बोलणार की माझी फेवरेट गोष्ट खाणार, तो बोलतो की मीडियाला भेटणार, मीडियासोबत चर्चा, प्रश्नाचे उत्तर देणार. म्हणजे तो त्याचा विचार करण्याची क्षमता बघा, आपल्यापेक्षा पण 10 लेवल पुढे आहे तो. त्यामुळे तो खूप चालू माणूस आहे. कॅमेऱ्यासाठी त्याला माहिती आहे कुठे कसा कॅमेरा लागतो आणि काय बोलायचं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण पाहिलं की रोशन दादा थोडेसे इमोशनल झाले होते की त्यांना फॅमिलीची आठवण येत होती आणि ते दिसले पण नाहीत आजच्या एपिसोडमध्ये जास्त. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त बोरिंग होता असं म्हणू शकतो, कारण ते कंटेस्टंट सगळे फेक वाटत आहेत. मॅन टू मॅन प्रॉमिसवर त्यांच्या गोष्टी चालू आहेत, फक्त लीडर बनायचं आहे, गोष्टी तर काही करायच्या नाहीत. आणि जे करत होतं ते पण शांत झाले, तर अनुश्री वगैरे काही करत नाहीत, तर मज्जा गेली. तर बघूया आज काय होईल. तुमचा ओपिनियन काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.